श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नागपंचमी विशेष उपाय याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्या घराला कुठलीही नजर लागू नये यासाठी आपण काय करावे? नागपंचमी या दिवशी सर्पदेवतेचं पूजन का केलं जातं? या दिवशी आपण कोणते खास उपाय करावेत जेणेकरून घरातील वाईट नजर निघून जाईल, मुलांना अभ्यासात यश मिळेल आणि आपल्या घरात सुख शांती राहील? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नागपंचमीचं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व, सर्पदेवतेची पूजाविधी, घरासाठी खास उपाय आणि मंत्र, मुलांच्या यशासाठी विशिष्ट प्रयोग. तर नागपंचमीचं महत्त्व काय? श्रावण महिन्यात येणारी नागपंचमी शुक्ल पक्षाच्या पंचमीला साजरी केली जाते. या दिवशी आपण सर्पदेवतेला वंदन करतो, कारण आपल्या धर्मात सर्प हा केवळ प्राणी नाही, तो एक दैवी शक्तीचं रूप मानलं जातो. शंकराच्या गळ्यातील वासुकी नाग असो किंवा विष्णूच्या शेष नागावरील विश्रांती, सर्प हे देवांचे सेवक आणि संरक्षक देखील मानले जातात. नागपंचमीच्या दिवशी पूजन कसे करावे हेही जाणून घेऊया अगदी सोप्या शब्दात. सकाळी लवकर उठून अंगस्नान करा. घरात स्वच्छता करून ईशान्य कोपऱ्यात एक चौकोनी रांगोळी काढा. मातीचा नाग किंवा कागदावर नागाचं चित्र काढून त्याला पाटावर बसवा. त्यावर हळद, कुंकू, फुले, दूध, साखर आणि अक्षता हे देखील अर्पण करा. अशा प्रकारे पूजा केल्यानंतर एक छोटासा नैवेद्य देखील दाखवा. पिठलं भात, दूध किंवा साखरपोळी ही देखील चालते. ओम नागदेवताय नमः हा मंत्र 9 वेळा म्हणा. सर्पदेवतेची क्षमा मागा. जर मी जाणून बुजून किंवा अज्ञानात सापांना त्रास दिला असेल तर कृपा करा आणि मला क्षमा करा. तर या प्रकारे क्षमा याचना आपण नागाच्या प्रतिमेसमोर मागू शकतो. या दिवशी घराच्या सुख शांतीसाठी आपण हे उपाय नक्कीच करा. हे उपाय केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, वाईट शक्ती दूर होतात आणि मुलांच्या शिक्षणात, आरोग्यात देखील वाढ होते. नंबर 1, नागदेवतेला दूध अर्पण करताना मनात प्रार्थना करा, माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यावर तुमची कृपा राहो. नंबर 2, घराच्या मुख्य दरवाजाजवळ हळदीने नागाची प्रतिमा काढा. यामुळे घरातून वाईट दुष्ट बाधा ही दूर होते. नंबर 3, पिंपळाच्या झाडाजवळ दुधाचा अर्घ्य द्या आणि संकल्प करा, या वर्षभर घरात सुख शांती आणि आर्थिक समृद्धी लाभो. नंबर 4, मुलांच्या वयांवर नागपंचमीच्या दिवशी थोडंसं कुंकू आणि अक्षता लावा. हे शिक्षणात यश, लक्ष आणि आत्मविश्वास वाढवण्याचं प्रतीक आहे. नंबर 5, घरामध्ये नागदेवतेची छोटी मूर्ती किंवा फोटो आणून पूजास्थळी ठेवा. यामुळे आपल्या घरामध्ये सात्विक लहरी टिकून राहतात, सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि संकटांपासून आपले संरक्षणही होते. मित्रांनो, नागपंचमीच्या दिवशी या चुका अजिबात करू नयेत. या दिवशी लोखंड वापरणं टाळा, जसं तवा, कढई, शेगडी. कारण असं मानतात की जमिनीखाली नाग असतात आणि गरम वस्तूंमुळे त्यांना त्रास होतो. सर्प हा भीतीचा विषय नाही, तो शक्ती, संरक्षण आणि निसर्गाशी जुळवून घेणं याचं प्रतीक मानलं जातं. मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर कमेंटमध्ये ओम नागदेवताय नमः लिहा. ही माहिती, हा संदेश तुमच्या कुटुंबियांपर्यंत, मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. पुन्हा भेटूच एका नवीन आध्यात्मिक गोष्टीसह. तोपर्यंत नमस्कार आणि नागदेवतेचा आशीर्वाद तुमच्यावरही सदैव राहो. ओम नागदेवताय नमः. श्री स्वामी समर्थ.